मोठ्या प्रमाणावरती या मुंबई शहरातल्या दत्तक वस्ती योजनांमध्ये एक मोठा स्कॅम चालतो अध्यक्ष महाराज.
त्या अधिकाऱ्यांची चौकशी लावा आणि पण ह्या कामगारांचं मात्र पेमेंट वाढवा. आणि ते जे- जसे साटम साहेब बोलले, त्यांना दिवसातून दोन दोन काय, मी तर सांगतो तीन वेळा कचरा उचलायला लावा, म्हणजे मुंबईमध्ये कचरा होणार नाही.
मुंबई महानगरपालिकेच्या दत्तक वस्ती योजनेवरती चौकशी समिती नेमणार का? परंतु या दत्तक वस्ती योजनेमध्ये जे निकष इथे म्हटले, दीडशे कुटुंब किंवा साडेसातशे लोकसंख्येमागे एक व्यक्ती, याचा पूर्णपणे बोऱ्या हा मुंबई महानगरपालिकेच्या फंक्शनिंगमध्ये उडालेला आहे अध्यक्ष महाराज. या स्वयंसेवी संस्था ज्या आहेत त्या काय करतात अध्यक्ष महाराज, की एका एरियामध्ये लोकसंख्येप्रमाणे जर पंधरा कामगार त्या ठिकाणी कार्यरत करणं अपेक्षित असेल तर ते त्या ठिकाणी फक्त दहाच कामगार कार्यरत करतात अध्यक्ष महाराज. त्यामुळे पाच करतात, पाच करतात, पंधराच्या ऐवजी पाच किंवा दहाच करतात, म्हणजे ऑन अन ॲव्हरेज. आणि त्यामुळे त्या तेवढ्या कामगारांचा जो जो मानधन असतं ते त्या ठिकाणी त्या ज्या संस्था असतात त्या गिळंकृत करत असतात अध्यक्ष महाराज. आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावरती मुंबई शहरातल्या झोपडपट्ट्यांमधला जो कचरा आहे तो व्यवस्थितरित्या दिवसातनं किमान दोन वेळा प्रत्येक स्लम एरियामधनं कचरा जमा करणं अपेक्षित आहे, कारण स्लम एरियामध्ये घर छोटं असतं, घरामध्ये कचरा ठेवण्याकरता जागा नसते आणि त्यामुळे किमान दोनदा तो कचरा उचलला गेला पाहिजे अध्यक्ष महाराज, परंतु तो उचलला जात नाही. आणि मोठ्या प्रमाणावरती या मुंबई शहरातल्या दत्तक वस्ती योजनांमध्ये एक मोठा स्कॅम चालतो अध्यक्ष महाराज. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार आहे अध्यक्ष महाराज. यामध्ये मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी सामील आहेत, एस डब्ल्यू एम डिपार्टमेंटचे अधिकारी सामील आहेत. माझी या निमित्तानं एक मागणी अशी आहे अध्यक्ष महाराज, माझा थेट एक प्रश्न असा आहे की यामध्ये जर निकष वाढवून द्यायचे असतील, साडेसातशे लोक लोकसंख्येच्या ऐवजी जर पाचशे लोकसंख्या तुम्हाला करायची असेल तर करा, परंतु पर्याप्त प्रमाणावरती कामगार त्या स्लम एरियामध्ये डिप्लॉय करणं आवश्यक आहे अध्यक्ष महाराज. त्यांचं मानधन वाढवून द्यायचं तेही वाढवून द्या, त्यालाही आक्षेप नाही, परंतु जेवढे कामगार त्या ठिकाणी डिप्लॉय करणं आवश्यक आहे तेवढे त्या ठिकाणी डिप्लॉय झाले पाहिजेत आणि त्यांचं मानधन त्यांना मिळालं पाहिजे. जो खाली काम करणारा कामगार आहे त्याला मिळालं पाहिजे. आमचा आक्षेप हा, एक मिनिट एक मिनिट, माझा या निमित्तानं स्पेसिफिक एकच प्रश्न आहे मंत्री महोदयांना की मुंबई महानगरपालिकेच्या दत्तक वस्ती योजनेवरती चौकशी समिती नेमणार का? या संपूर्ण दत्तक वस्ती योजनेचं ऑडिट करणार का? आणि त्यातून ही पूर्णपणे दत्तक वस्ती मुंबई महानगरपालिकेची दत्तक वस्ती योजना जी आहे ती रिव्हॅम्प करणार का? त्याचे निकष बदलणार का?
मुळामध्ये महानगरपालिका जी सेवा पुरवते, जे सफाई कर्मचारी पुरवते, त्याला ॲडिशनल ही योजना आहे. हे सदस्यांनी पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे की सफाई कर्मचारी वॉर्ड ऑफिस हे त्या गो-, त्या तिथले सफाई करतच असतात. ते कचरा उचलणं, त्यांचे काम करणं, तिथे किती डिप्लॉय केलेले आहेत ते सगळे कर्मचाऱ्यांच्या व्यतिरिक्त ही द-, वस्ती योजना आहे. याच्यामध्ये स्वयंसेवक काम करतात, त्यांना मानधन देण्याचा विषय याच्यामध्ये नाही आहे. तरीसुद्धा सदस्यांची भावना लक्षात घेता ह्या गोष्टीचा आपण, अ, मानधन.
मानधन नाही म्हटलं मी, मी म्हटलं की दत्तक मुंबई महानगरपालिकेच्या दत्तक वस्ती योजनेचं ऑडिट करणार का, याच्या फंक्शनिंग वरती चौकशी नेमणार का?
चला
याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार आहे. जेवढे कामगार डिप्लॉय करणं अपेक्षित आहे तेवढे कामगार डिप्लॉय करत नाहीयेत आणि त्यामुळे या संपूर्ण दत्तक वस्ती योजनेचं ऑडिट करून त्याची चौकशी समिती नेमणार का, हा माझा प्रश्न आहे अध्यक्ष.
अध्यक्ष महोदय, सदस्यांनी जे विचारले त्याची माहिती घेऊन त्यांना उत्तर दिले.
हे गरीब गरीब कामगार आहेत, एकतर गरीब कामगार आजकाल मिळत नाहीत, त्यांना नोकऱ्या मिळत नाहीत, त्यांना व्यवसाय कोण करून देत नाही आणि हे गटारामध्ये हात घालून बिचारे काम करतात, घराघरातून कचरा जमा करतात आणि कचरा चे विल्हेवाट लावायचं काम महानगरपालिकेतून पोचवायचं काम करतात. मी अध्यक्ष महोदय तुकाराम कातेंशी सहमत आहे की ते बोलते ते बरोबर आहे की त्यांची पगार आहे तो वाढला पाहिजे. आजकाल बेसिक वेतन आपलं किती आहे ते बघा आणि त्यांना देणारा पगार किती आहे ते बघा. त्यांना पगार दिला साहेब ते काय करतात माहिती आहे, त्यांना पगार भेटत नाही, मग ते प्रत्येकाच्या घरी जातात आणि दहा रुपये मागतात आणि काय काय लोक त्यांना भिकाऱ्यासारखे हाकलून सुद्धा लावतात. आता त्यांच्यावर दुसरी परिस्थिती उरली नाही, म्हणून मी मंत्री महोदयांना सांगतोय हा मुंबईच्या विषयावर सखोल अभ्यास करा आपण आणि याच्यामध्ये यांना मानधन वाढवून द्या. आणि हा आणि जे अध्यक्ष आपले साटम साहेब जे बोलले, एक मिनिट एक मिनिट साटम साहेब, एक मिनिट एक मिनिट साटम साहेब साटम साहेब माझा विषय थांब, तुमच्यामध्ये मी नाही बोललो साटम साहेब प्लीज.
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या, प्रश्न
साटम साहेब बोलले ते जे काही अधिकारी, ऐका साहेब, जे काही अधिकारी ह्याच्यामध्ये भ्रष्ट असतील कारण ते पेमेंट त्यांना करतात त्यांच्या कॉन्ट्रॅक्टर त्या संस्थेला, त्या अधिकाऱ्यांची चौकशी लावा आणि पण ह्या कामगारांचं मात्र पेमेंट वाढवा.
बोला बोला, माझ्याकडे बघून बोला, माझ्याकडे बघून बोला.
आणि ते जसे साटम साहेब बोलले त्यांना दिवसातून दोन दोन काय मी तर सांगतो तीन वेळा कचरा उचलायला लावा, म्हणजे मुंबईमध्ये कचरा होणार नाही, त्यामुळे प्रदूषण पण होणार नाही आणि मुंबई स्वच्छ सुद्धा दिसेल, सुंदर सुद्धा दिसेल.
चला.
अध्यक्ष महोदय, एकतर, अ, मी मगाशीच सांगितलं की स्वयंसेवकांचं जे सहाय्यक अनुदान आहे ते पण वाढवण्याची बाब ही मनपाच्या आत्ता विचाराधीन आहे. त्याच्यामध्ये आपण उपकरणं जे लागतात त्याचे पण आपण थोडेसे पैसे वाढवण्याचं पण विचाराधीन आहे. अमित साटमांचा जो मुद्दा होता त्यानुसार जी आहे ती माहिती घेऊन, अ, अध्यक्ष महोदय मी, अ, पटलावर ठेवेन.